तुम्हाला घट्टसर एकदम दही बनवायचं आहे तर आज मी जी ट्रिक वापरलेली आहे ती नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं दहीसुद्धा घट्ट होईल. तर त्यासाठी अग्री स्मिता किचनला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त हे जे तुम्हाला मी ट्रिक शिकवलेली आहे किंवा दाखवलेली आहे दही घट्ट करण्याची, ती सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोच होईल आणि त्यांनासुद्धा ह्या ट्रिकने दही खूप घट्ट बनवता येईल. तर वेळ न घालवता पाहूया आजची रेसिपी. त्यासाठी इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे मी बाजारातनं विकत हे मातीचं नवीन भांडं आणलं होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला हे मी दाखवत आहे. तुमच्याकडे असणारं मातीचं भांडं किंवा कोणतंही भांडं असलं तरी काहीही हरकत नाही. तर तिथे मी मातीचं भांडं वापरलेलं आहे आणि त्यामध्ये मी विरजणासाठी बाहेरून 2 चमचे दह्याचे टाकलेले आहेत. जे दही आपल्याकडे विरजण म्हणून वापरून आपण त्याच दह्याचं भरपूर सारं विरजण आपण दही तयार करू शकतो. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध कोमट तापवून घेतलेलं आहे आणि अगदी मलयुक्त दूध घेतलेलं आहे. म्हणजेच काय, जर ज्याची साय अजिबात मी काढलेली नाही आहे तसं दूध मी हे दही करण्यासाठी वापरलेलं आहे. म्हणजे काय होईल, आपलं दही अगदी सुंदर घट्ट बनेल आणि कोमट दूध वापरल्यामुळे दही अगदी सुंदर बनतं, म्हणजे पाणी वेगळं दही वेगळं असं होत नाही. तर इथे मी ह्या दह्यामध्ये विरजण टाकून झाल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. म्हणजे आपण जर रात्री दही लावलं, विरजण लावलं दह्याला, तर आपण दुसऱ्या दिवशी आपल्याला संध्याकाळपर्यंत दही अगदी व्यवस्थित, म्हणजे अगदी आंबटसुद्धा नाही आणि अगदी गोड किंवा असं लागत नाही.
गोडसुद्धा
तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने बनवा. तर पाहूया, लावला होता, आता हा संध्याकाळीला झालेला आहे परत. तर आता पहा, दही खूप सुंदर पद्धतीने तयार झालेलं आहे. तर आपण दही काढून घेऊया. पहा केवढा छान दही लागलेला आहे, अगदी सुंदर दही झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर दही केलात तर तुमचासुद्धा दही असा छानच होणार आहे, अगदी घट्ट दाटसर एकदम, अजिबात पाणी कुठे तुम्हाला दिसणार नाही. फक्त दूध मलईयुक्त घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तर दुधातली मलाई न काढता आपण हा जर दही लावला तर खूप छान घट्ट तयार होतो. आणि तुम्ही एखादं जर मातीचं भांडं घेतलं आणि त्यात जर दही लावलात तर सुंदर असं आपला दही तयार होतो. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने दही करून पहा आणि आवडल्यास तर कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा झाला होता आणि तुम्हाला आवडली का ही रेसिपी. आणि जास्तीत जास्त तुम्हीसुद्धा तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा एकदा. धन्यवाद.